नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 10 मे 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आले 3393 क्विंटल, किमान दर आहे 6900, कमाल दर आहे 7177, सर्वसाधारण दर आहे 7038 रुपये. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. आवक आलेली 136 क्विंटल, किमान दर आहे 6600, कमाल दर आहे 7100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये. पुढील बाजार समिती आहे परभणी. आवक आलेली 95 क्विंटल, किमान दर आहे 6700, कमाल दर आहे 7000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आलेले 1010 क्विंटल, किमान दर आहे 6605, कमाल दर आहे 7300, सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये.